हे सगळ्यांना, कशा आहात सगळे? काय नाही तर चला, शुभ सकाळ.
शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हम्म.
स्वयंपाक चालू आहे.
इकडे चपात्या झाल्या आहेत गरमागरम आणि इकडे कांदा चिरायचं काम चालू आहे.
चपात्या झाल्या ते. हा कांदा लय रडवतो बाबा.
आणि आज करायचे आहे आम्हाला
कुरड्याची भाजी.
हां, कुरड्याची भाजी.
त्याच्यासाठी कांदा लागतो भरपूर.
हम्म.
चालले का? आणि हिरव्या मिरचीची करणार आहे, थोडी लसणाची ह्याची फोडणी देऊन.
हम्म.
तर कशी होती बघू. मी दरवेळेस मसाल्याची बनवते, पण आज हिरव्या मिरचीची बनवूया.
हम्म. हम्म.
ए बाई नको, तू चाकू घेऊ हे या तिखट आहे लय कांदा.
हम्म.
आंघोळीला जा पटकन, चल.
चिव आंघोळीला जा, पाणी थंड होईल.
तर मग कांदा चिरडे, मग व्हिडिओ काढ.
झाली का भाजी?
झाली झाली, कशी झाली?
मॅगीसारखी दिसते मला तर.
तिखटच झाली का नाही काय माहिती.
तिखट असावी.
तिखट झाली का बघूया.
कशी लागते? हम्म? छान झाली. चला, मी पण खाऊन पाहते.
मापा तिखट झाली. तुला जास्त चालत नाही ना तिखट.
हो. हम्म.
जेव चल.
हा, जेवायचं की आता.
चिवाच आहे की का?
काय मग?
काय नाही, झाला स्वयंपाक. आता भांडी धुणं, झाडून पुसून, करंज्या केलेल्या भरून ठेवायचे ते इथं.
हम्म. हम्म.
तुम्ही बघितलं असेल नाही, काल व्हिडिओच नाही टाकला, जरा प्रॉब्लेम झाला होता इथं. अशा करंज्या केल्या, त्याचा पण व्हिडिओ येईल. काल करंज्या बनवलेल्या.
हम्म. हो.
असं द्या तर.
छान अशा करंज्या केल्या जातं. काय म्हणते मग?
काय नाही, काय नाही.
बाय सगळ्यांना.
बाय बाय. डब्बं भरून देते आता ह्यांना.
हां, बापू येतील सोडवायला.
ह्यांचं सगळं आवरते.
हां, काय नाही तर बाय सगळ्यांना. हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार. चला तर मग.
शुभ दुपार. दुपारच्या चालल्यात करंज्या आमच्या.
हम्म.
आज काय पोरींना शाळेत जावं वाटलं नाही. शाळेत गेले निम्यात निम्यातनं माघारी आल्यात का काय माहिती.
चिवले रडायला लागलेली.
काय झालं तिला काय माहिती.
हम्म.
पप्पा असं पुढं, तिला माहिती आज पप्पा पुण्याला गेल्यात, आज पप्पा काय संध्याकाळशिवाय घरी येणार नाही चिवी झोपल्याशिवाय.
हम्म. हम्म.
तर तिने लगेच शाळा केली, निम्म्यात गेली.
हम्म.
निम्म्यातनं ती रडती म्हणून हिला सोडवायला तिला घरी यावं लागलं, तर तिला उशीर झाला परत. मग ती पण नाही गेली.
हम्म.
म्हणलं मग करंजा तरी करून होते म्हणून मग परत करंजाचं मळलं.
हम्म.
पण मी पप्पांना नाव सांगणार आहे, लय लाड झालाय आता. काय नाही.
हम्म.
करंजा चालल्यात सारण लावून, हे काय म्हणतात ते, साठा लावून.
साठा.
लाव चल.
झाली एक लाटे राहिली हो काही अशा अशा ही करून घ्यायच्या.
हम्म.
आणि ह्या अशाच लाटायच्या असतात, अशाच अशा अशा.
हम्म.
हे बरोबर इकडून इकडून असं आलं पाहिजे, म्हणजे खारीसारखं येतं.
हम्म.
एकदाच केल्या तर चिटकून नाही ना बसायच्या. नाही बसायच्या.
हम्म.
आता पटपट अनुष्का लाटून देते, मी भरते लगेच.
हम्म. हो.
सगळीकडे लाव कडनी.
काय नाही तर चाललंय आमचं.
ओके.
शंकरपाळ्या झाल्या करून.
करंजा झाल्या अनुष्का.
सॉरी, करंजा. असं झालं ते कुरकुरीत झालं ते मस्त.
करंजा. थोडेसे लाल झाले.
हम्म.
फुटली नाही ह्यावेळेस, एक पण नाही फुटली. छान झाल्या सगळ्या, मऊ झाल्या तिथं.
हम्म. हम्म. दूध लावून केलं तिथं. कसं झालं तिथं.
कशा झाल्या सांगा.
किती वाजलेत आम्हाला?
हं?
वाजले तिथे लय आता. झाडून काढायचं, भांडी घासायची.
हो, आता हे बाकीचं राहिलेलं काम आपलं आवरायचं सगळं.
हम्म. हो की. काय नाही तर.
Bye bye bye.
Bye.